आनंद डोमरेंच्या जाऊया चला जाऊ द्या दोरा डबल ड्युटी ड्रायव्हर आहे हरकत नाही चला जाऊ दे जाऊ दे दोघांनी पण पळवा अरे दाखवा काहीतरी कसं हा तू दुमरी घेणार का मी कासरा धरणार काय झालं परत डोंगराकडे बैल जात आहे नाही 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 पळव तू पळव पळव बैल सोडू नको नांगर खांद्यावर घे बैलाला पुढे ढकल काय पण कर शिवाचं नाव शिवा घेऊ पण आपल्या चिंचुर्डीचा नाव घेऊ जावं आहे सासरवाडीत आलो ठेवा तुमच्या बरोबर आमच्या ताईंची पण आणि सासऱ्यांची फोन यांची कमाल सासरवाडीच्या मैदानात बघा काय जावय करताय जावय सोडायचं नाही आप काय पाहुण्या घेत का काय आहे खाली मास्त जाऊ म्हणजे मासाय वाटत जावयाना खाली जाऊ लाईल पडतायत जाऊ दो पुढे जावयांची कमाल छोट्या ड्रायवर छोट्या ड्रायव्हर अमरगुरुच्या जोडीकडे या नाही अजून यांची जोडी बांधणार हे पुढे नाही जायचा पुढं ना जायचं जोडी बांध नाही झाली मागवा काय करतायत तर जावयाला करू दे कासरवाडीचा मैदान सगळा यांच्या नावावर जावय म्हणतात पडण पडन पण लढन जिती आहे लढवला जावं आहे पुढे आहे बघा बघा बागा झॅटा सांभाळा झेटा सांभाळा जावे खुश मामाची पण खुश जाऊ न नाही जोडीला पुढे नाही जायचा जावे उद्या स्नात करायचं आता जावं भेटायला पण नशीब लागतो बघा काय चित्ती आहे शेवट पर्यंत बात नाही करणार फिरो फिरवता एवढे एवढे झगा थांबल झगा थांब अजून मोडी बात नाही झटाकडे लावू नको एवढे आला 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 शपट शपथ झगा एवढं तुम्हाला जावं मात्र घेताय